पेण येथे शालेय मध्यान्ह भोजन आहारातील अन्नपदार्थांचा पुरवठा करत असताना यात कालबाह्य अन्नपदार्थांचा पुरवठा करण्यात आल्याची घटना शनिवारी घडली. मध्यान्ह भोजन आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला होता. तर कर्जत येथील सबठेकेदार सचिन देशमुख यांच्यामार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहाराचे सामान पोहोच करण्यात आले होते. आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराने ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराने या वस्तू त्वरित बदलून दिल्या आहेत. याबाबत कर्जत येथील सबठेकेदार सचिन देशमुख यांनी घडलेला प्रकार हा आमच्या कामगारांकडून नजर चुकीने झाला असल्याची माहिती दिली. कालबाह्य झालेली पाकिटं असलेल्या गोणी मी बाजूला काढून ठेवल्या होत्या. त्या इतर खाद्यपदार्थ भरतेवेळी आमच्या कामगारांकडून नजर चुकीने भरण्यात आल्या, तरी त्वरित त्या बदलून देण्यात आल्या असल्याची माहिती सबठेकेदार सचिन देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना दिली. तसेच यापुढे स्वतः लक्ष देऊन योग्य प्रकारे शालेय मध्यान्ह भोजन आहारातील अन्नपदार्थांचा पुरवठा करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले.
काल अनावधानाने माझ्या कामगाराकडून एक्सपायर झालेले मीठ पेण येथील शाळेमध्ये पोच झाला. ती चुकी आहेच, परंतु मी अगोदरच कालबाह्य झालेले मीठ बाजूला ठेवलेलं होता. मात्र माल भरताना मी हजर नसल्याने, कामगार अशिक्षित असल्याने त्यांना समजले नाही. परंतु मला झालेली चूक लक्षात येताच मी मोबाईलवरून कामगारांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत <clears throat> ते मीठ दिलं गेलं होतं. मी वेळेचाही विलंब न करता लगेच तो मीठ बदली करून दिला आहे. चूक ही चूक असते, मात्र यापुढे <clears throat> अशी चूक होणार नाही याची मी पूर्ण खबरदारी घेईन.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.